नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. सर्वांना गुड मॉर्निंग. तुमचा दिवस आनंदात जावो. मित्रांनो, आज एक भव्य दिवस मौजे चोराडे येथे एक दुसरा एक बैल असं एक मैदान संपन्न होणार आहे आणि या मैदानामध्ये आपला लाडका दशम हिंदकेसरी रुस्तम हिंदकेसरी बकासूर साहेब मित्रांनो पाळण्यासाठी थोड्याच वेळात दाखल होणार आहे. आणि आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे या चोराडे मैदानामध्ये आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूरचा ओरिजिनल पायरा नक्की कोणासोबत आहे, नवीन चेहरा आहे की जुना चेहरा आहे, याची सं संपूर्ण अपडेट आपण देणार आहे. तर मित्रांनो, आजच्या या चोराडे मैदानामध्ये आपला लाडका दशम हिंदकेसरी एका दुसरा वासरासोबत पाळताना पाहायला मिळणार आहे. ते वासरू नवीनच आहे, नवीनच चेहरा आहे आणि तो म्हणजे आज आपला लाडका बकासूर नातेपुतेकरांचा गुरुसोबत आपल्याला आपला लाडका दशम हिंदकेसरी बकासूर गट क्रमांक सत्तेचाळीसमध्ये तास क्रमांक एकमध्ये आपल्याला शंभर टक्के पाळताना पाहायला मिळणार आहे. तर बघूया हा नवीन चेहरा गुरु आणि बकासूरची जोडी कशी आज चोराडे मैदानामध्ये धुमाकूळ घालते. तर धन्यवाद मित्रांनो. अपडेट आवडल्यास लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.